आता चालू झालं नाही काय? नाही, माझी फ्रेम नाही दिली अजून.
मागे ना.
फ्रेम देतो, थांब आता.
अरे का हलतोय रे?
हे युजर सगळे जातील.
शुभम. हे त्या बाजूला जा ना मित्रा. तू काय?
बॉल काढ फक्त, बॉल काढ, बॉल काढ.
अरे.
आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी माझ्या मतदारसंघामध्ये काहीतरी निधी उपलब्ध करून दिला होता आणि त्या निधीच्या माध्यमातून गायमुख येथे आम्ही एक कचरा प्रकल्प राबवतो आहे. परंतु जनजागृती व्हावी, सर्वसामान्य जनतेला ओला कचरा सुका कचरा वेगळा करता यावा ह्यासाठी ह्या टोगो व्हॅनसुद्धा घेतल्या होत्या आणि पूर्ण मतदारसंघामध्ये आचारसंहिता लागण्यापूर्वी आम्ही लोकार्पण केलं असल्यामुळे ते फिरत आहेत. परंतु फिरत असतानासुद्धा लोकांना अजून कल्पना नव्हती की ह्या टोगो व्हॅन नक्की काय आहे. म्हणून आज खास आपल्याला ह्यासाठी बोलवलं की लोकांमध्ये जनजागृती व्हावी, लोकांना कळावं की ह्या टोगो व्हॅनचा उपयोग काय. कारण ओला कचरा आणि सुका कचरा हा वेगळा करणं गरजेचं आहे. सुका कचरा जो आहे तो महापालिकेच्या ज्या घंटागाड्या येतात त्यामध्ये टाकला जावा आणि ह्या टोगो व्हॅन आल्यानंतर त्यामध्ये ओला कचरा टाकला जावा, जेणेकरून 1.5 टन रोज ओला कचरा घेण्याची क्षमता ह्या टोगो व्हॅनची एका व्हॅनची आहे. त्यामुळे आठव्या दिवशी सुमारे 2.5 ते 3 किलोचं खत ह्या टोगो व्हॅनच्या माध्यमातून त्या 1.5 टनाच्या कचरापोटी महापालिकेला मिळणार आहे आणि त्यातनं महापालिकेचं उत्पन्नही वाढणार आहे. कारण कचरा पासून खतनिर्मितीचा प्रकल्प आपला नाही, परंतु खतासाठी मात्र आपलं वृक्ष प्राधिकरण विभाग हे खर्च करत असतं, बाहेरून खत घेत असतं. तर महापालिकेला ते खत घ्यायची गरज लागणार नाही. महापालिकेचे जे उद्यानं आहेत किंवा अन्य ठिकाणी आपण जे लँडस्केप वगैरे करतो त्या ठिकाणी ह्या खताचा चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकेल. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा प्रकल्प माझ्या संकल्पनेतून माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये मी राबवलेला आहे. 2 गाड्या प्राथमिक स्तरावर आम्ही आणलेल्या आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा अजून 50 गाड्या माझ्या मतदारसंघातला द्याव्या, जेणेकरून माझा मतदारसंघ पूर्णतः कचरा विरहित होईल आणि ह्यासाठी मी पाठपुरावा करतो आहे. राज्याचे मुख्यमंत्रीपदाची धुरा आणि त्याचबरोबर पक्षाचे प्रमुखपदाची धुरा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी स्वीकारलेला आता 2 वर्ष पूर्ण होतील आणि त्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं राज्याचा विकास केला, राज्यामध्ये विविध प्रकल्प राबवले आणि प्रामुख्याने MMR क्षेत्रामध्ये जे अत्याधुनिक पद्धतीचे नवीन नवीन उपक्रम त्यांनी राबवले, त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या, सर्वसामान्य आमच्या महिला भगिनींचे प्रश्न असू द्या, वयोवृद्ध नागरिकांचे प्रश्न असू द्या किंवा शाळकरी मुलांचे प्रश्न असू द्या, प्रत्येक प्रश्न सोडवण्याचं काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलं आणि 2 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एवढे सगळे प्रश्न सोडवण्याचं काम करणारा एकमेव मुख्यमंत्री या राज्याला लाभलेला आहे आणि तो आमच्या पक्षाचा प्रमुख आहे, याची आम्हाला अभिमान आहे. ज्यावेळेस केंद्रामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होत होते, त्यावेळेस सेंट्रल हॉलमध्ये इतर देशातील इतर नेत्यांबरोबर तिसऱ्या क्रमांकाचा नेता म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जेव्हा राज्याला देशाला संबोधन भाषण केलं होतं, ते सुद्धा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी, शिवसैनिकांसाठी उत्साहवर्धक आहे आणि त्यामुळे उद्याचा जो मेळावा आहे तो मेळावा अतिशय भव्य होईल. राज्यामध्ये पहिला क्रमांक कोण आहे, दुसरा क्रमांक कोण आहे, तिसरा क्रमांक कोण आहे, कोण लहान भाऊ आहे, कोण मोठा भाऊ आहे, यामध्ये आम्हाला जायचं नाही आहे. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की 15 जागा लढवून शिवसेनेला 7 जागा मिळवल्या. आमच्या स्ट्राईक रेट हा 46.77 आहे. त्यामुळे सगळ्यात जास्त स्ट्राईक रेट असलेला राज्यातला हा एकमेव पक्ष आहे. त्यामुळे उत्साहाचं वातावरण कार्यकर्त्यांमध्ये आणि शिवसैनिकांमध्ये आहे आणि ह्या उत्साहाच्या जल्लोषात वाजत गाजत गुलाल उधळत ढोल ताशांच्या गजरामध्ये आमचा उद्याचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम मोठा होईल आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब विधानसभेच्या दृष्टीनं आमच्या शिवसैनिकांना उद्देशून काय भाषण करतात याकडे सगळ्या शिवसैनिकांचं लक्ष लागलेलं आहे. ह्या देशाचा इतिहास आहे, लोकशाहीच्या माध्यमातून ज्या निवडणुकी होतात, एका मतानं जिंकू द्या किंवा 1 कोटी मतानं जिंकू द्या, जीत जीत होती है, जो जीता वही सिकंदर.